नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्र हे दिवाळखोरीत गेलं आहे. लाडक्या बहिणी आणि तत्सम सगळ्या लोक अनुयायी असलेल्या योजनेमुळं महाराष्ट्राची वाटचाल ही बिकटकडून अतिबिकट आर्थिक परिस्थितीकडे होते आहे असं एकूण चित्र दिसत असताना आणि खास करून 36 वर्षाच्या तरुण मुलानं, जो कंत्राटदार आहे, त्यांनी आपल्या स्वतःची 1.5 कोटी रुपयाची बिलं सरकारकडनं येत नाहीत म्हणून 5 वर्षाच्या चिमुरडीला मागं टाकून ज्याने आत्महत्या केली आणि मग राज्यभरातले कंत्राटदार नागपूरपासून मुंबईपर्यंत जिल्हा परिषदा आणि तत्सम सरकारी कार्यालयासमोर बसून आंदोलन करतात की आमचे 89,000 कोटी रुपये थकलेत ते द्या, आमचं सोनं घाण पडलं आहे, आम्ही प्लॉट विकलेले आहेत, आमची घरदारं देशोधडीला लागलीत आणि आम्हालासुद्धा आत्महत्या कराव्या लागतील, असं एकूण चित्र आहे. मंत्री तर तेच सांगतात. अशा वेळेला मॉर्गन स्टॅनलीसारखी एक जागतिक महत्त्वाची वित्तीय संस्था, पहिल्या 10मधली, त्या संस्थेनं महाराष्ट्राबद्दल अत्यंत सकारात्मक चित्र मांडलं आहे. जॉन केन्स हा एक अर्थतज्ञ आहे, तो होता आणि 1929-30 साली अमेरिकेमध्ये जी एक जागतिक मंदी आली होती त्याचे खूप सारे पडसाद अमेरिकेत उमटले आणि मग गव्हर्नमेंटनी अधिक खर्च करावा भांडवली गुंतवणुकीवरती आणि त्यातनं अर्थव्यवस्था सुधारावी अशी थेरी केन्सनी मांडली. त्यानंतर जी अमेरिकन अर्थव्यवस्थेला गती मिळाली, अर्थात बरेच फॅक्टर त्याच्यामध्ये आहेत, तर अशा काळामध्ये जी 1935 साली अमेरिकेमध्ये स्थापन झालेली बँक आहे, वित्तीय संस्था आहे, जिचं आजही अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये मुख्यालय आहे, पण भारताच्या दृष्टीनं फार महत्त्वाची ही वित्तीय संस्था आहे, कारण मुंबईत तिचं मुख्यालय आहे. झोमॅटो आणि तत्सम ओला उबरसारख्या IPOचं ते मॅनेजमेंट त्या बँकेनं, वित्तीय संस्थेनं बघितलं आहे. इथल्या अनेक संस्थांच्या मर्जरबद्दल त्याची स्वतःची काही मतं असतात आणि त्याबरोबरच कोणत्याही देशाच्या आर्थिक शिस्तीबद्दल, आर्थिक ध्येयधोरणाबद्दल मॉर्गन स्टॅनले काय म्हणते ह्याकडं सगळ्याचं लक्ष लागलेलं असतं. आणि अशा वेळेला मॉर्गन स्टॅनलीनी एक महत्त्वाचं महाराष्ट्राबद्दलचं परीक्षण, अनुमान नोंदवलं आहे. ते अनुमान काय आहे, तर 2030 साली महाराष्ट्र ही 1 ट्रिलियन इकॉनॉमी होईल. 1 ट्रिलियन. आता ती 536 बिलियन डॉलरची आहे, ज्याची आजही ती साईज सिंगापूर एवढी आहे आपल्या महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची. आणि म्हणून अशा वेळेला हे इतकं सगळं नकारात्मक वातावरण असताना हे मॉर्गन स्टॅनलीने कशाच्या आधारावरती सांगितलं आहे आणि आता आपल्या राज्यकर्त्यावरती काय जबाबदारी आहे हे समजून घेण्यासाठी महाराष्ट्राचे जे 5 महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत, मॉर्गन स्टॅनलीने असंच म्हटलं नाही की 1 ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्र होईल, 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडं भारत जाईल आणि आत्ता जर्मनीला मागे टाकून भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल, का म्हटलं आहे? तर त्याचे काही पॅरामीटर्स आहेत बघा. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 5 महत्त्वाचे ग्रोथ इंजिन्स आहेत. काय आहेत की महाराष्ट्रामध्ये ॲटो आणि ॲटो पार्ट्स याचा देशाच्या GDPमधला वाटा 20% आहे.
त्याबरोबरच 17% औषधं आणि मग मेडिकलची इक्विपमेंट्स ती महाराष्ट्रामध्ये बनतात. 12% टेक्स्टाईल म्हणजे कपडे वगैरे हे महाराष्ट्रामध्ये बनतात. आणि म्हणून ज्या वेळेला महाराष्ट्र ही 1 ट्रिलियन इकॉनॉमी होते आहे, तर ते कशामुळे होतं आहे? तर हे सगळे जे महाराष्ट्राचे पॅरामीटर्स आहेत ते आहेत. महाराष्ट्राच्या GDPमध्ये जो नॉर्मल GDP आहे, GSDP आहे, त्याच्या तुलनेनं महाराष्ट्राचं जे कर्ज आहे ते अजूनही कमी आहे. आणि ते मुख्यमंत्री आणि आधीचेही अर्थमंत्री आणि म्हणतात, आणि हे काही एका कुठल्या राजकीय पक्षाचं क्रेडिट नाही, ते यशवंतरावापासून सुरू झालेली आपली परंपरा, मग शरद पवारांनी हिंजवडीसारखा एक मोठा जो IT पार्कसारखा दृष्टिकोन दाखवला, त्याच्यानंतर कितीतरी अशा गोष्टी आहेत. म्हणजे विलासरावांनी मुंबईचं शांघाय करण्यासाठी किती प्रोजेक्ट आणले, नितीन गडकरींनी कितीतरी नॅशनल हायवे बांधले आणि तिथे मोठे मोठे ब्रिज उभा केले. अगदी आत्ता म्हणजे अशोक चव्हाण आणि त्यांच्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा या महाराष्ट्राच्या विकासाला गतीच मिळत राहिली आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र आजही देशामध्ये नंबर 1 आहे. किती आहे? तर देशातल्या एकूण गुंतवणुकीच्या 39.2% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये होते. 2025मध्ये 19.6 बिलियन डॉलर्स एवढी महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक झालेली आहे. आणि म्हणून मॉर्गन स्टॅनलीनी काय सांगितले मला, auto and auto parts, food products, refined petroleum, कारण आपल्याकडे रशिया आणि तत्सम देशातनं आपण JNP असेल किंवा तत्सम मार्गे इथे कच्चं तेल आणतो आणि ते रिफाईन करून जागतिक बाजारपेठेमध्ये विकतो. मशिनरीज अँड इक्विपमेंट्स हे महाराष्ट्राची स्ट्रेंथ आहे. आणि महाराष्ट्राचा जो GDPचा एकूण देशामध्ये असलेला GDPच्या वाटा जर 100 रुपये देशात GDP म्हणजे काय, गेल्या वर्षी ज्या देशात उत्पादित झालेल्या वस्तू आहेत त्याचं जे मूल्य आहे त्या मूल्याला आपण GDP म्हणतो आणि त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी किती वाढ होते त्याला आपण आर्थिक विकासाचा दर म्हणतो. म्हणजे समजा 100 रुपयाची वस्तू यावर्षी त्याचं मूल्य जर 105 झालं तर मग आर्थिक विकासाचा दर हा 5% आहे. तेच मूल्य 110 झालं तर आपण म्हणतो की 10 आहे, म्हणजे डबल डिजिटमध्ये. तर ही जी आपली GSDP आहे देशाची, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा थोडा थोडा का नाही 22.5% आहे. ॲटो अँड ॲटो पार्ट्सचा महाराष्ट्राचा वाटा देशामध्ये 20% आहे. महाराष्ट्रातलं एकूण कारखानदारीचं उत्पन्न हे देशामध्ये 7.8% आहे. ते अलीकडे थोडंसं घसरलं आहे, म्हणजे ते घसरलं 7.8%, परंतु सेवा क्षेत्रातला आपला वाटा हा 9.2% वाढला. महाराष्ट्राचा GDPमध्ये सेवा क्षेत्राचा वाटा आता 64.3% आहे, जे मी म्हणालो की प्रोडक्टिव्हिटी आपली कमी झालेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये IT, startups, banking, finance, insurance, real estate या सगळ्यांचं एक मोठं हब तयार झालेलं आहे. सेवा क्षेत्रासाठी महाराष्ट्र ही आजही गुंतवणूक म्हणून जगभरातल्या कंपन्यासाठी नंबर 1 डेस्टिनेशन आहे, ज्याला आपण ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स म्हणतो.
GPC, तर ती महाराष्ट्रामध्ये 730 आहे. महाराष्ट्र हे गुजरातनंतरचं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक निर्यात करणारं राज्य आहे. देशामध्ये महाराष्ट्राचा वाटा निर्यातीमध्ये 15.54% आहे आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये निर्यातीचा स्वतःचा वाटा 13.7% आहे. Maharashtra jewellery, electronics, chemical, engineering machinery, pharmaceutical याचं एक्सपोर्ट करतो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी जेव्हा JNPला गेलो होतो, JNPT खरं तर आता त्याला JNP म्हणतात आणि वाढवण पण येतं आहे, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे बीफ आहे ते बीफसुद्धा किंवा फळं किंवा ॲग्री प्रोडक्ट हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट्स होतात. ही महाराष्ट्राची स्ट्रेंथ आहे. महाराष्ट्रामध्ये भूपरिस्थिती बघा, पश्चिम महाराष्ट्राला लगत असलेली कोकणची किनारपट्टी, ज्याच्यात तुम्हाला सह्याद्रीच्या डोंगररांगा दिसतील, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पडणारा उत्तम पाऊस, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकसारखा जिल्हा की देशातल्या बहुतेक सगळ्या फळांचं उत्पादन नाशिकमध्ये होतं. तुमच्याकडे पुण्यासारख्या शहराच्या सगळ्या बाजूला असलेला इंडस्ट्रीयल झोन, आत्ता विदर्भामध्ये वाढत असलेला थोडासा व्यावसायिकपणा, सिंचनाचं बऱ्यापैकी वाढत असलेलं क्षेत्र, अशा सगळ्या पॉझिटिव्हजमुळं महाराष्ट्र हा कायमच देशासाठी अनेक अर्थाने पायोनीर असलेलं स्टेट आहे. आता फक्त मला एकच भीती आहे की हे जे काही अनुमान आज मॉर्गन अँड स्टेनलीनी केलं आहे ते महाराष्ट्राच्या पूर्व इतिहासावर, आत्ता असलेल्या पायाभूत सुविधावरती, महाराष्ट्रामध्ये झालेलं कॉर्पोरेटायझेशन, हे एक साधं उदाहरण देतो मी, तुम्हाला जास्त चांगलं पटेल की आपल्याकडे कोविडच्या काळामध्ये फार उत्तम मॅनेजमेंट सरकारने केलं असं आपण म्हणतो, ते केलंही असेल. माझं असं मत आहे की त्याही काळामध्ये मंगेशकर असेल, रुबी हॉल असेल, सह्याद्री असेल पुण्याच्या मर्यादित, किंवा मग कोल्हापूरमध्ये असलेली खाजगी आस्थापना असतील, लातूरसारख्या शहरातले छोट्या छोट्या खाजगी आस्थापना असतील, त्या नाही म्हटलं तरी भारताच्या पातळीवरती one of the best private facilities आहेत. काही साऊथ स्टेटमध्ये उत्तम अधिक चांगल्या दर्जाच्या आहेत. पण अशी जी खाजगी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आहे त्या खाजगी गुंतवणुकीमुळं महाराष्ट्र हा कायम नंबर 1 राहिला आहे. भीती एवढीच आहे की आता हा जो लोकानुनय आपण सुरू केलेला आहे लाडक्या बहीण आणि तत्सम संस्था योजनांचा, आणि त्यातनं केवळ निवडणुकाच जिंकण्यासाठी जी कृती आज राज्यातले सगळेच राजकीय पक्ष करतायत आणि खास करून महायुतीनं तर सगळं ताळतंत्र सोडलेलं आहे, तर ते सोडलेलं ताळतंत्र कदाचित महाराष्ट्राचा हा जो नंबर 1 आहे हा येणाऱ्या काही काळामध्ये हा त्याला ब्रेक लावू शकतो. अनेक अर्थाने महाराष्ट्रात प्रश्न निर्माण होत चालले तर ते अधिक गुंतागुंतीचे आहेत. पण अशाही वेळेला जेव्हा मॉर्गन अँड स्टेनलीसारखी इतकी महत्त्वाची संस्था म्हणते आजही महाराष्ट्र नंबर 1 आहे आणि 2030मध्ये तो नंबर 1 ट्रिलियन इकॉनॉमी बनू शकतो, तेव्हा कोणत्याही मराठी माणसाला ज्याचा अभिमान वाटावा अशी ती गोष्ट आहे. कारण मॉर्गन अँड स्टेनली किंवा तत्सम सगळ्या संस्थांचं जे आर्थिक आकलन आहे ते इथे बसून आकडे मॅनेज करणं इतकं सोपं नाही आहे. कारण त्यांना जागतिक सगळ्या संस्थांना बरोबर घेऊन गुंतवणूकविषयक त्यांना मार्गदर्शन करायचं असतं आणि बऱ्याचशा MNCs या अशाच सगळ्या संस्थाकडे बघून गुंतवणूक करत असतात. म्हणून ही वाईटातली चांगली गोष्ट आजच आलेल्या अहवालाची मी तुम्हाला सांगितली, तरीही तुमचं काहीतरी वेगळं मत असू शकतं, तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर कळवा. थांबूया.